बुलढाण्या तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले आणि एक कुंडीबाई चव्हाण नावाची महिला आहे त्या महिलाचे पती भारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेडता येत नव्हतं मुलं लहान होती आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा कर लाख कर्ज त्याच्याकडे घेतलं आणि विकून त्या मुलीचं नगळं लावलं ला आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला आज महाराष्ट्रामध्ये आपण मा मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळालेले म्हणून त्या शेतकरी सावकारांनी घाण ठेवल्या अनेक ठिकाणी सावकारांनी त्या मुल शेतकऱ्यांच्या मुलीवर त्यांच्या बायकावर शेतकऱ्याच्या व्याजाचे पैसे भेटलेले म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पाचखो प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पाचखो कायद्यामध्ये सुटला कसा हा एवढा मोठा कडक कायदा सरकारने करता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचा त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा करणं कदा सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या आडवडच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार आणि मान्य माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धोनी ते आपल्या म्हणताना विनंती करायला स्वतःही त्या भेटेल तर अधिवेशनाचाही उचलेल की या गावामध्ये जो सावकार राहिज चालू आहे ज्या लोकांच्या शेती हडप करणं चालू आहे त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं सगळ्या हा सगळे भेभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचा कर्ज काढून पुणे यांच्याकडे पैसे उभारतो आणि ते कर्ज या लोकांना कर फेडा लागतं एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे आणि म्हणून जो सावकार पैशा करता मुलीला विकायला लावतो हा अशा मोजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकाराने उतरवली पाहिजे हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती तुमचं नाव आहे काय नेमका प्रकार घडलेला असतो चव्हाण आता माझ्या माणसांना एक लाख रुपये पंचवीस हजार बुरड काढून घेतले होते ते घेतले होते मग झालं दोन दो, एक दोन वर्ष झाले आम्ही घेतले होते बुरड काढून मग एक दोन वर्ष झाले मग मां माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाच्या कि आता पैसे कस काय दे आपण मग ते हॅटँक मध्ये ते गेले मग माझ्याकडे लहान लहान पुरा होत मग ते पैसे मागायला लागले पैसे मागे लागलेत म्हणजे पैसे नाही होते म्हणजे पोरी होती एक म मोठीशी समजा दहा बा वर्षी अशी मग त्यानं पैसे मागलेत मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून त्याची नजर पोरगी जो इकडे तिकडे घरात होता मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता पोरगी आहे घरात मग मीन काय केलं पोरगी तिकडे दिली राजस्थान काढा तिकडे दिली लग्न केलं तिचे तिकडे पैसे घेतले त्याचे कर्ज दिला पोरगी जे घेतले चार लाख रुपये कारण ते चार लाख आणि असं दोन लाख घरून करून तेले सहा लाख रुपये दिले बुरळले बुरडले दिले आणि त्याला मग तिनं खरेदी केली मग खरेदी केली नंतर मग अर्धी आधी खरेदी केली मग अखीन माझ्या नावावर बी केली नाही माझ्या देराच्या नावावर बी माझ्या सोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मागे तिला ठेव ठेवलं आता त्याला मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्याला